चोपडा तालुक्यातील गणपूर येथे कानबाई माता महोत्सवाची सांगता. गणपूर येथे गेल्या तीन दिवसापासून सुरू असलेल्या कानबाई महोत्सवाची वाजत गाजत गावातून मिरवणूक काढून अनेर तीरावर सांगता करण्यात आली आहे. कानबाई मूर्तीची गावात दहा ठिकाणी स्थापना करण्यात आली होती. त्यानिमित्त रोषणाई करण्यात आली होती. तीन दिवस भाऊबंदांनी कानबाई मातेचे रोट केले. त्या निमित्ताने सर्व बाहेरगावी असलेले घरातील सदस्य या निमित्ताने गावी आले होते. दिवसभर विविध कार्यक्रमांनंतर रात्री भजन व जागरण करण्यात आले. महिला व युवकांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सकाळपासूनच एक एक मंडळांनी आरती करून गावात बँडच्या तालावर नाचत उत्साहात अनेर तीरावर कार्यक्रमाची सांगता केली. पावसाची हजेरी लागत असली तरीसुद्धा पाण्याची फवारणी करत फुगड्या खेळत अनेर नदीवर मिरवणूक नेऊन त्या ठिकाणी आरती करून कानबाई महोत्सवाची विसर्जन मिरवणूक उत्साहात पार पडली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News.